इडली सांबार चटणी चटणी. तर हे काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायचं आहे. सो नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज पहिल्यांदा मी इडली सांबार आणि चटणी बनवणार आहे. याच्या आधी मी कधीही बनवलेली नाहीये. सो फर्स्ट टाइम मी ट्राय करणार आहे म्हणून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. सो सुरुवातीला इडली बनवण्यासाठी आपल्याला ज्या वस्तू लागतात त्या ॲक्च्युली मी आधीच घेतलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला जस्ट मी सांगते. आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. जितकी इडली बनवायची त्या हिशोबात तुम्हाला 2 ते 3 वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला उडीद डाळ घ्यायची आहे आणि ही स्वच्छ धुवून आपल्याला 4 तास भिजत ठेवायची आहे. सो माझं धुवून व्यवस्थित झालेलं आहे. 4 तास आपल्याला भिजत ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 4 तास भिजल्यानंतर आपल्याला ते ग्राइंड करायचं आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही इडली कशी बनवली जाते हे पाहणार आहात. सो व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की पहा. बस. जे इडलीचं आपण पीठ करायला ठेवलं होतं ना, म्हणजे थोडं 4 तास आपण भिजत ठेवलं होतं, तर ते आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडं ग्राइंड करून झाल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण 12 तास त्याला ठेवायचं असतं, त्यामुळे ते चांगलं फुगतं आणि आपल्या इडली पण लुसलुशीत होतात. सो आता मी पूर्ण पीठ रेडी करते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. सो पाहू शकता आपलं पीठ तर रेडी झालेलं आहे, जे मी फुगत ठेवलं होतं. त्याच्यानंतर आता ते मी ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात चवीसाठी मीठ टाकलेलं आहे. शक्यतो मीठ हे आधीच टाकून घ्यावं, कारण आपल्याला हे 12 तास ऑलमोस्ट ठेवायचं असतं आणि सकाळी मग ते फुगतं, थोडं वरती येतं. मग ते आधीच मीठ टाकलेलं असेल तर ते व्यवस्थित त्याला लागतं. आणि त्यानंतर आपल्याला हे थोडं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सकाळी आपलं हे पीठ व्यवस्थित वरती येईल. सो अशा प्रकारे तुम्ही आता हे पीठ पाहिलेलं असेल. सो आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी.
तर जसं की मी आपल्याला म्हटलं आपण भेटूया सकाळी. सो त्याप्रमाणे आपलं पीठ जे आहे ते रेडी झालेलं आहे, जे आपण रात्रभर ठेवलं होतं. स्वतः आपल्याला इडलीच्या भांड्यामध्ये आहे ना पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या इडलीच्या हे जे पात्र आहे याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही इडली त्याच्यामध्ये बनवायची आहे, म्हणजे थोडे 10 मिनटं उकडायला ठेवायची.
सो बघू शकता, 4 भांड्यांचं माझं इडलीचं पात्र आहे. सो त्याच्यामध्ये मी पहिल्या ह्याच्यामध्ये इडली ठेवलेली आहे. हे आपलं सेकंड आहे. असं हे पूर्ण आपल्याला भरून घ्यायचं आहे. सो हे मी 10 मिनटं मंद आचेवर ठेवलं होतं शिजण्यासाठी. आता मी बंद केलेलं आहे. सो बघू शकता आपल्या इडल्या याच्यामध्ये तयार झालेल्या आहेत. हे बघा, मी एक काढून बघितली आहे शिजले की नाही पाहण्यासाठी, तर ते शिजलेले आहे. अशा प्रकारे मस्तपैकी आपली इडली तयार झालेली आहे. पहिल्यांदा कोकणी मुलीने असं साऊथ इंडियन डिश बनवायला ट्राय केलेली आहे. तर फायनली मी इडल्या बनवू शकले. एवढं काय हार्ड नव्हतं, पण सगळं काही पीठ बनवण्यावरती असतं. हे बघा, एकदम मऊ मऊ झाले मस्तपैकी. इडलीसोबत आपल्याला चटणी देखील खूप चांगली लागते, त्यामुळे मी चटणी बनवते. म्हणजे खोबरा आणि त्याच्यासोबतच आपल्याला सांबारसुद्धा बनवायचा आहे. सांबारसाठी लागणारं साहित्यसुद्धा मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी सांबार बनवणार आहे आणि चटणीला तडका देणार आहे, कारण चटणी तर माझी बनवून झालेली आहे. वरून तडका दिला की अजून खूप छान टेस्ट येते. सो अशा प्रकारे माझी चटणी देखील मस्तपैकी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. वरून तडका आता मी देत आहे. येस, झालेली आहे आपली चटणी रेडी. आता मी तुम्हाला माझं झालेलं सांबार दाखवणार आहे. वेट. असं बघू शकता, सांबार देखील मस्तपैकी शिजलेला आहे आणि त्याचा स्मेल तर इतका सुंदर येतोय. सो सांबार पण झाला, चटणी पण झाली. आता मी थोडंसं टेस्टसाठी ना डोसा पण बनवणार आहे. थोडं पीठ उरलं होतं म्हणून मी डोसासुद्धा बनवलेला आहे. सो पाहू शकता माझी इडली सांबार चटणी पूर्ण रेडी.
इडली सांबार चटणी चटणी. सो फायनली अशा प्रकारे मी इडली सांबार आणि चटणी याची रेसिपी बनवली आहे. तुम्हाला माहिती आहे मी कोकणी आहे, सो आमच्याकडे कोंबडी वडे स्पेशल आहेत. अशा प्रकारची जी डिश असते कधी ट्राय नव्हती केली, सो पहिल्यांदा ट्राय केली आणि बेटर झालेली आहे. सो तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जसं आता प्रेम करते असंच प्रेम पुढे देखील राहू द्या. धन्यवाद, बाय बाय.